रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
बाळ सगुण गुणाचे ताने ग बाळ दिसते गोजिरवाणी, काय सांगता ग राणी ग गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी. काय सांगता ग राणी ग गोकुळच्या नारी. पाच वर्षाचे माझे ग बाळ अंगणी खेळे खेळ, पाच वर्षाचे माझे ग बाळ अंगणी खेळे खेळ, का लटकच घेता आळ ग गोकुळच्या नारी. काय सांगता ग राणी ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपवून त्याची गोटी का लागत त्याच्या पाठी, तुम्ही लपवून त्याची गोटी का लागत त्याच्या पाठी, ही एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी. तो सावळा जग जेठी ग गोकुळच्या नारी. नामा म्हणे यशोदेशी हा तुझा ऋषिकेशी, नामा म्हणे यशोदेशी हा तुझा ऋषिकेशी, किती छळतो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. किती छळतो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे ताने ग बाळ दिसते गोजिरवाणे, काय सांगता ग राणी ग गोकुळच्या नारी. काय सांगता ग राणी ग गोकुळच्या नारी.